हल्ली काही टीनेजर्स व काही प्रमाणात थोडे मोठी मुलं मुलीसुद्धा आपल्या लुक्सबद्दल, दिसण्याबद्दल खूप चिंता करत असतात असं बघायला मिळतं. तर मला त्यांच्याबद्दल एक गोष्ट सांगायचं आहे त्यांना की सुंदरता ही पहिली गोष्ट लक्षात घ्या की ती बघणाऱ्यांच्या दृष्टीवर अवलंबून असते. उदाहरणार्थ बघा, तुम्ही एक 5-6 मित्र आहात, तर प्रत्येकाला कोणतरी वेगळा सिनेमातील हिरो आवडत असतो आणि हिरोईन आवडत असते. मग जर सुंदर हिरो एक सर्वोत्कृष्ट असेल तर तो सगळ्यांना तोच आवडला पाहिजे ना. तसं होत नाही. कुणाला कोण आवडतो, कुणाला कोण आवडतो, कुणाला कोण, ह्याला आवडतो तो त्याला आवडत नाही, त्याला आवडतो तो ह्याला आवडत नाही. तसंच हिरोईनच्या बाबतीतही असतं, त्याला ही हिरोईन आवडते, त्याला ती हिरोईन आवडते. म्हणजे का? कारण त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, त्यांना त्यामध्ये वेगळ्या पद्धतीचं सौंदर्य आवडत असतं, ते त्यामध्ये असतं, ते त्यामध्ये असतं. त्यामुळं सुंदरतेची अशी व्याख्या क्लिअर नसते की ही व्यक्ती म्हणजे सुंदर, असं नसतं कधी. त्या व्यक्तीला जी आवडेल ती सुंदर असते. त्यामुळं हा पहिला मनातला एक काढून टाकला पाहिजे की असं दिसणं म्हणजे सुंदर असते असं नसतंय. त्या व्यक्तीला जे आवडतं ते कुणाला कदाचित कोण आवडेल, कुणाला कोण आवडेल, कुणाला कोण सुंदर वाटेल, कुणाला कोण सुंदर वाटेल, असं प्रत्येकाचे वेगळं मत असतं. त्यानंतर एक साधी गोष्ट करी की तुम्ही तुमची जी रूम असते, खोली, तिथे एक 1 बाय 1.5 मापाचा एक छानसा आरसा, जे फोटो फ्रेम करत असतात ना त्यांच्याकडे करून मिळतो आरसा, तशा पद्धतीने 1 बाय 1.5चा आरसा बसवा आणि मग त्या फोटोमध्ये स्वतःला बघा. ज्यावेळी तुम्ही केस विंचरता त्यावेळी बघू शकता, फ्रेश झाल्यानंतर बघू शकता. आणि त्यासाठी तुम्ही सगळ्यात पहिला आरशामध्ये बघून तुमच्यामध्ये काही चांगल्या गोष्टी ज्या असतात त्या बघा. कारण तुम्ही चांगलं दिसण्यासाठी तुम्ही तुमच्यावर पहिला प्रेम केलं पाहिजे. आणि ज्यावेळी तुम्ही तुमच्यावर प्रेम करू लागता त्यावेळी तुम्ही आपोआप सुंदर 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 दिसू लागता, दिवसेंदिवस सुंदर दिसू लागता. तुम्ही तुम्हाला आवडायला लागला की तुम्ही सुंदर दिसायला लागता. तुम्ही भले काही तुमच्यात त्रुटी असू देत किंवा काय असू, तुम्ही सुंदर होतच जाता. पण तुम्ही तुमच्यावर प्रेम करायला पाहिजे पहिल्यांदा त्यासाठी. आणि जर तुम्ही स्वतःला कमी लेखू लागला तर मग तसे व्हायब्रेशन निर्माण होतात. त्यामुळे तसं कधी करू नका. कारण प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही उत्कृष्ट असतंच. कुणाचे डोळे, कुणाची नाक, कुणाची त्वचा खूप स्किन डेलिकेट असते, तर कुणाची उंची चांगली असते, कुणाचा बांधा चांगला असतो, तर कुणाची स्टाईल इतकी सुंदर असते की ती लोक आपल्याला खूप आकर्षक वाटतात. तर काही लोकांची इवन फक्त स्माईल इतकी छान असते की ते सुंदर दिसतात खूप. त्यामुळं तुमच्यामध्ये काय ना काय तर असतंच यातलं, आणि त्यामुळे त्या गोष्टी तुम्हाला सुंदर बनवतच असतात. त्यामुळे मी सुंदर नाही असं कधी कधी कॉम्प्लेक्स येऊ देऊ नका. तसेच <clears throat> आरशात पाहून स्वतःबद्दल आपण खूप छान दिसतो असं वाटून घेणं खूप महत्त्वाचं असतं. कारण ज्यावेळी आपण अशा पद्धतीने विचार करायला लागतो त्यावेळी आपल्या मनामध्ये एक चांगल्या व्हायब्रेशन निर्माण होतात आणि चांगल्या पद्धतीनं आपण दिसायला लागतो. अगदी आपल्या व्यक्तिमत्वामध्ये तसे फरक पडायला लागतात. मला एक गोष्ट सांगायची आहे की आता मी पुढच्या भागात सांगतो ती गोष्ट. आजच्या ह्या भागामध्ये इतकंच. Thank you.